आज सकाळी आलेल्या एका बातमीने संपूर्ण शहर हादरून गेलं. एक 73 वर्षांची महिला, जी नेहमीप्रमाणे सक्रिय होती, उत्साहाने भरलेली होती आणि जिला कोणतीही गंभीर आरोग्यविषयक तक्रार नव्हती, ती झोपेतून उठताच अचानक जमिनीवर कोसळली. ना कोणतीही पूर्वसूचना, ना कोणतेही लक्षण, ना काही इशारा की काहीतरी अघटित घडणार आहे. जे सुरुवातीला एक सामान्य दिवस वाटत होता, तो क्षणभरात एक भीषण इशारा ठरला. आणि कदाचित हा इशारा तुमच्यासाठीही लागू होऊ शकतो. या सगळ्यात सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे ही घटना एखादी अपवादात्मक घटना नाही. दररोज लाखो ज्येष्ठ नागरिक सकाळच्या काही लहान सवयी पुन्हा पुन्हा करत असतात, ज्या वरकरणी निरुपद्रवी वाटतात, पण वास्तवात त्या त्यांच्या शरीरातील ऊर्जा कमी करत असतात, रक्ताभिसरणाला अडथळा आणत असतात, वृद्धत्वाच्या प्रक्रियेला वेग देत असतात आणि पडणे, अपघात होणे तसेच हृदयविकाराचा धोका वाढवत असतात. दिवसाच्या पहिल्या काही मिनिटांतील साध्या कृतीसुद्धा ठरवू शकतात की व्यक्तीमध्ये ऊर्जा, स्थिरता आणि स्वातंत्र्य टिकून राहील की तो काळानुसार दुर्बल होईल. आज मी तुम्हाला अशा 5 सर्वात सामान्य चुका सांगणार आहे ज्या वृद्ध लोक सकाळी उठताना करतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला त्या चुका सोप्या आणि व्यावहारिक पद्धतीने कशा टाळता येतील तेही सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर अधिक ऊर्जा, समतोल, स्वातंत्र्य आणि मानसिक स्पष्टतेचा अनुभव घेऊ शकाल. शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कारण पाचवी चूक सर्वात धोकादायक आहे आणि आजवर फारच थोडे लोक तिचा उल्लेख करतात. ही चूक अगदी शांतपणे हजारो लोकांच्या आरोग्यावर घात करत आहे. व्हिडिओ पुढे पाहण्यापूर्वी तुमच्याकडे एक विनंती आहे, कृपया या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओची सूचना सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. आणि खाली कमेंट करा, आजपासून मी दररोज माझी ऊर्जा आणि आरोग्याचे संरक्षण करण्याचा निर्णय घेतो. हा संकल्प एक जागरूक आणि अधिक मजबूत जीवनशैलीकडे तुमची बांधिलकी दर्शवतो. एक दृश्य डोळ्यासमोर आणा, तुम्ही जागता, डोळे उघडता आणि काही विचार न करता झोपेतून थेट शरीर उचलता. ही एक स्वयंचलित सवय असते. जगभरातील लाखो लोकांची ही नेहमीची सकाळची कृती असते आणि बहुतेकांनी कधी विचारही केलेला नसतो की यामध्ये किती धोके लपलेले आहेत. पण जी कृती सामान्य वाटते ती प्रत्यक्षात पडण्याचा, फ्रॅक्चर होण्याचा, रुग्णालयात भरती होण्याचा किंवा अगदी गंभीर हृदयविकाराचा पहिला टप्पा ठरू शकते. विशेषतः 60 वर्षांनंतर, जेव्हा रक्ताभिसरणाची प्रणाली इतक्या लवकर प्रतिसाद देत नाही, तेव्हा झटकन उठणं हे एक शांत धोका ठरतो. आणि दुर्दैवाने अनेकांना याचा अंदाज तेव्हाच येतो जेव्हा खूप उशीर झालेला असतो. रात्रभर शरीर तासनतास विश्रांतीच्या स्थितीत असतं, रक्ताचा प्रवाह मंदावलेला असतो, रक्तदाब स्वाभाविकरित्या कमी झालेला असतो आणि स्नायू पूर्णतः सैलावलेले असतात. अशा अवस्थेत जर तुम्ही अचानक उठलात तर रक्तदाबात अचानक घट होते. यालाच ऑर्थोस्टॅटिक हायपोटेन्शन म्हणतात.
या अचानक घसरणीमुळे मेंदूपर्यंत पोहोचणारं रक्त थांबतं, ज्यामुळे चक्कर येणं, धूसर दृष्टी, पायांमध्ये अशक्तपणा आणि अगदी बेशुद्ध होणं सुद्धा होऊ शकतं. अनेक ज्येष्ठ नागरिक, अगदी निरोगी असलेलेही, झोपेतून उठताच लगेचच त्यांच्या खोलीत कोसळतात, कारण ते शरीराला पुन्हा समायोजनासाठी वेळ देत नाहीत. सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे ही सकाळची कमजोरी लगेच दिसून येत नाही. कधी ती फक्त थोडं धूसर दिसणं, थोडं असंतुलन किंवा सौम्य श्वासोच्छ्वासाची अडचण इतकीच असते आणि म्हणूनच ती दुर्लक्षित केली जाते, जोपर्यंत एखादी गंभीर घटना घडत नाही. आकडेवारी स्पष्ट सांगते, सकाळच्या वेळेस पडणं हे ज्येष्ठ नागरिकांमध्ये गंभीर फ्रॅक्चर आणि रुग्णालयात दाखल होण्याचं एक प्रमुख कारण आहे. आणि सर्वात दुःखद गोष्ट म्हणजे यापैकी अनेक समस्या केवळ दिवसाच्या पहिल्या काही मिनिटांतील सावध कृतीने टाळता आल्या असत्या. बौद्ध भिक्षूंच्या प्राचीन ज्ञानानुसार जागरण ही एक पवित्र क्रिया मानली जाते. ते सांगतात की तुम्ही ज्या पद्धतीने जागता तीच तुमच्या संपूर्ण दिवसाचीच नव्हे, तर तुमच्या संपूर्ण आयुष्याच्या प्रवासाची दिशा ठरवते. त्यांच्यासाठी शरीरातील रक्ताभिसरण आणि जीवनऊर्जेच्या नैसर्गिक प्रवाहाचा सन्मान राखत शरीराला सावकाश आणि टप्प्याटप्प्याने चेतनेत आणणं आवश्यक असतं. झोपेत असतानाच आपल्या बोटांना थोडं हलवणं, खोल श्वास घेणं, अंग हलकंसं ताणणं हे साधे पण प्रभावी सराव आहेत, जे भिक्षू शेकडो वर्षांपासून वापरत आहेत. आणि हेच त्यांचं दीर्घायुष्य, मानसिक स्पष्टता आणि शरीरसंपन्नतेचं रहस्य आहे. आज आधुनिक विज्ञानसुद्धा याची पुष्टी करतं की अशी हळूवार सुरुवात पडणं, हृदयविकार आणि इतर सकाळच्या अपघातांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात कमी करू शकते. मग तुम्ही नेमकं काय करायला हवं? जेव्हा तुम्ही डोळे उघडता तेव्हा तत्काळ उठू नका. 2 ते 3 वेळा खोल श्वास घ्या. हातपायाच्या बोटांना सौम्य हलवा. तुमच्या टाचांना आणि मनगटांनाही घ्या थोडं फिरवा. मग हळूहळू करवट घ्या आणि अंथरुणाच्या कडेला बसा. पाय जमिनीला स्पर्श करू द्या आणि किमान 20 ते 30 सेकंद तिथेच स्थिर बसा. त्या वेळेत पाय आणि खांदे सौम्य हलवा. जेव्हा तुम्हाला स्थिर वाटू लागेल तेव्हाच हळूहळू आणि संपूर्ण जाणीवेनं उभं राहा. ही साधीशी सकाळची दिनचर्या, ज्यासाठी 2 मिनिटांपेक्षाही कमी वेळ लागतो, तुम्हाला गंभीर दुखापतींपासून, पडण्यापासून आणि महिन्याभर लागणाऱ्या पुनःप्राप्तीपासून वाचवू शकते. हा फरक आहे दिवस सुरळीतपणे सुरू करण्याचा आणि नशिबावर सर्व सोपवण्यामधला. रात्री झोपत असताना शरीर पूर्ण विश्रांतीत असतं असं वाटतं, पण प्रत्यक्षात शरीराचे अनेक अवयव कार्यरत असतात. हृदयाची धडधड, श्वासोच्छ्वास, पेशींचं पुनरुत्पादन हे सगळं चालूच असतं. या सर्व प्रक्रियांमध्ये पाण्याचा वापर होत असतो. त्यामुळे सकाळी जागे होताना शरीर सौम्य निर्जलीकरणाच्या स्थितीत असतं. पण दुर्दैवाने अनेक ज्येष्ठ नागरिक ही बाब गांभीर्याने घेत नाहीत.
सकाळी पाणी न पिता दिवसाची सुरुवात करतात, ज्यामुळे हळूहळू एक समस्यांची शृंखला सुरू होते. रक्त दाट होतं, रक्ताभिसरण मंदावतो, रक्तदाब अस्थिर होतो आणि हळूहळू हृदयविकार, स्ट्रोक किंवा अचानक पडण्याचा धोका वाढतो. वय जसं जसं वाढतं तसतशी तहान लागण्याची नैसर्गिक जाणीव कमी होते. म्हणजेच शरीर निर्जलीकरणाच्या स्थितीत असतं, पण तुम्हाला त्याचा थोडाही अंदाज नसतो. अनेक लोक सकाळची सुरुवात कॉफीने, औषधांनी करतात किंवा पाणी पूर्णपणे टाळतात. पण हे लक्षात घेत नाहीत की त्यामुळे त्यांच्या रक्ताभिसरण प्रणालीवर सकाळपासूनच अधिक ताण येतो आणि जसं रक्त जड होत जातं तसं तसं हृदयावर त्याला पंप करण्यासाठी अधिक ताण येतो. ही प्रक्रिया आधीच वयानुसार मंद झालेल्या प्रणालीसाठी अत्यंत थकवणारी ठरते. हा एक शांत पण शरीरशक्ती संपवणारा चक्रव्यूह असतो. मी तुम्हाला 76 वर्षे सौ. शालिनी पटवर्धन यांची गोष्ट सांगते. त्या स्वतःला नेहमी निरोगी समजत असत. त्या नियमित चालायला जात, घर व्यवस्थित ठेवत आणि सक्रिय जीवन जगत. पण काही काळानंतर त्यांना डोकेदुखी, थकवा आणि सकाळी उठल्यावर सौम्य चक्कर यायला लागली. त्यांना वाटायचं हे वयानुसार सामान्य आहे. पण एक दिवस त्या अचानक स्वयंपाकघरात बेशुद्ध पडल्या. हॉस्पिटलमध्ये झालेलं निदान धक्कादायक होतं, सौम्य निर्जलीकरण आणि उच्च रक्तदाब. डॉक्टरांनी त्यांना फक्त एवढंच सांगितलं की झोपेतून उठल्यावर लगेच एक ग्लास पाणी प्या. आणि काहीच आठवड्यांत त्यांच्या सर्व तक्रारी दूर झाल्या. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, शरीराने काहीही काम सुरू करण्यापूर्वी त्याला जिवंत ठेवणाऱ्या मूलभूत गोष्टींचा आदर केला पाहिजे. त्यांच्यासाठी पाणी म्हणजे दिवसाचं पहिलं पोषण, एक द्रव प्राणशक्ती जी शरीर शुद्ध करते आणि हालचालींसाठी सज्ज करतं. म्हणूनच सकाळी उठल्यावर पाणी पिणं ही केवळ एक जैविक गरज नसून शरीररूपी मंदिराबद्दलचा आदर दर्शवणारी एक सुंदर कृती आहे. हे वांशिक ज्ञान आता आधुनिक विज्ञानानेही सिद्ध केलं आहे. जागे होताच पाणी पिल्याने रक्ताभिसरण सुधारतं, रक्तदाब स्थिर राहतो आणि तुमची मानसिक स्पष्टता वाढते. मग तुम्ही काय करायला हवं? सकाळी उठल्यावर कॉफी, बातम्या किंवा सोशल मीडियाकडे वळण्याआधी सर्वप्रथम पाणी प्या. जे सहज मिळेल अशा जागी एक ग्लास पाणी ठेवून द्या. सुरुवातीला अवघड वाटल्यास छोटे छोटे घोट घेत पिणं सुरू करा आणि हवं असल्यास पचनसंस्थेला नैसर्गिकपणे उत्तेजन मिळण्यासाठी त्या पाण्यात लिंबाचा थोडा रस मिसळा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तहान लागणं ही शरीराकडून येणारी एक विलंबित SOS signal असते. खरी सुरक्षितता तर ती सिग्नल येण्याआधीच घडवून ठेवलेली असते. ही सोपी रोजची कृती त्या एका शांत ढालीसारखी असते, जी अनेक वर्ष तुमच्या आरोग्याचं रक्षण करू शकते. अनेक लोकांसाठी दिवसाची खरी सुरुवात म्हणजे पहिल्या कॉफीचा घोट. त्या वासात, त्या उबेत उठून काहीतरी सुरू झाल्याची भावना असते. पण यात एक धोका आहे जो बहुतेक लोक दुर्लक्षित करतात. रिकाम्या पोटी कॉफी पिणं, विशेषतः 60 वर्षांनंतर, आरोग्यासाठी अतिशय घातक सवय ठरू शकते. आणि सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे त्याचा परिणाम लगेच दिसत नाही.
तो हळूहळू एका अदृश्य भेगेसारखा वाढत जातो आणि शेवटी एक दिवस शरीराच्या संपूर्ण संरचनेला कोसळवतो. जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा तुमचं शरीर अनेक तास उपवासाच्या स्थितीत असतं. रक्तातील साखरेचं प्रमाण कमी असतं, ऊर्जा साठे संपलेले असतात आणि पोट अतिशय संवेदनशील झालेलं असतं. अशावेळी कॉफी पिल्यास शरीरात गॅस्ट्रिक आम्लाचं उत्पादन झपाट्याने वाढतं. अन्न नसल्यामुळे हे आम्ल पोटाच्या आतील भिंतींवर हल्ला करतं. परिणामी गॅस्ट्रायटिस, आम्लपित्त, पोटदुखी आणि काही वेळेस अल्सरही होतो. वृद्धांमध्ये, जे आधीच पचनविषयक तक्रारींनी त्रस्त असतात, अशांसाठी ही गोष्ट अधिक गंभीर बनते. ही एक छोटी पण रोजची सवय असते, जी हळूहळू मोठ्या त्रासात बदलू शकते. मी तुम्हाला 75 वर्षीय श्रीमान शंकरराव भालेकर यांची गोष्ट सांगते. 40 वर्षांहून अधिक काळ त्यांनी एक सवय कायम ठेवली, सकाळी उठताच कडक कॉफी तयार करायची आणि ती पिण्याआधी काहीही खायचं नाही. त्यांचं म्हणणं होतं की हीच गोष्ट त्यांच्या ऊर्जेचं गुपित आहे. पण हळूहळू त्यांना पोटदुखी, छातीत जळजळ, आतड्यांमध्ये चिवचिव आणि शेवटी गंभीर आम्लपित्त होऊ लागलं. जोपर्यंत एका आहारतज्ज्ञाने त्यांच्या सवयीच्या दुष्परिणामांबद्दल सांगितलं नाही, तोपर्यंत त्यांनी ती बदललीच नाही. नंतर त्यांनी ठरवलं, कॉफी पिण्यापूर्वी एक केळं, मुठभर सुकामेवा किंवा एक साबूत धान्याची चपाती खाणं सुरू केलं. आणि काही आठवड्यातच त्यांनी जी अस्वस्थता वर्षानुवर्षे सहन केली होती ती पूर्णपणे नाहीशी झाली. म्हणूनच एक सोपी पण मौल्यवान शिकवण, शरीराला उत्तेजित करण्याआधी त्याला बळकट करा. याच कारणामुळे अनेक साधू संत गहन ध्यान किंवा साधनेपूर्वी सौम्य अन्न घेतात. त्यांना माहीत असतं की अंतर्गत समतोल नाजूक असतो आणि त्याचा आदर केला गेला पाहिजे, त्यावर जबरदस्तीने काहीही लादू नये. ही काळजी जी पिढ्यानपिढ्या दिली गेली आहे, पोट, हृदय आणि भावनिक स्थैर्य यांचं रक्षण करते आणि तुम्हाला दिवसाच्या आव्हानांना सामोरं जायला ठोस आधार देते. म्हणून सकाळी कॉफी पिण्याआधी काहीतरी सौम्य आणि पौष्टिक खा, एक केळं, थोडे सुकामेवे, एक पोळी किंवा थोडं साधं दही. हे काही मोठं नाश्ता असण्याची गरज नाही, फक्त पोटाच्या संरक्षणासाठी आणि कॅफीनच्या प्रभावाच्या संतुलनासाठी एक आधार ठरतो. हा लहानसा बदल केवळ सकाळची अस्वस्थता दूर करत नाही, तर कालांतराने तुमच्या मूडमध्ये, ऊर्जेच्या पातळीत आणि झोपेच्या गुणवत्तेतही स्पष्ट सुधारणा करतो. लक्षात ठेवा, तुमच्या शरीराकडून काही अपेक्षा ठेवण्याआधी त्याला आधार देणं, बळ देणं ही एक शहाणीव आहे आणि ही शहाणीव पिढ्यानपिढ्या आरोग्य टिकवून ठेवते. अनेक लोकांना सकाळी उठल्यानंतर त्यांच्या पायांमध्ये, खांद्यांमध्ये किंवा पाठीमध्ये थोडासा जडपणा जाणवतो आणि ते याकडे दुर्लक्ष करतात. ते उठतात, खडबडून अंग ताणून चालायला लागतात आणि मग सगळं नेहमीसारखं सुरू करतात, जणू काही घडलंच नाही. पण ही सकाळची अकड, विशेषतः 60 वर्षांनंतर, ही फक्त क्षणिक त्रास नाही.
ही एक संकेत असते की शरीराला अधिक काळजी हवी आहे. हा एक शांत पण महत्त्वाचा इशारा असतो की शरीराला जास्त काळजीची गरज आहे, विशेषतः दिवसाच्या सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये. या सूचनेकडे दुर्लक्ष केल्यास स्नायूंमध्ये ताण निर्माण होतो, दुखापती होतात आणि पडण्याचा धोका वाढतो, ज्याचे ज्येष्ठ नागरिकांवर गंभीर आणि दीर्घकालीन परिणाम होऊ शकतात. झोपेत असताना आपलं शरीर तासनतास स्थिर अवस्थेत असतं. स्नायू शिथिल असतात, रक्ताभिसरण मंदावलेलं असतं आणि सांध्यांतील स्नेहक म्हणजेच सायनोव्हियल द्रव स्थिर झालेला असतो. त्यामुळे जागे होताच शरीर जड वाटतं आणि हालचाल करताना स्टिफनेस जाणवते. जर तुम्ही शरीराला पुन्हा सक्रिय होण्यासाठी वेळ न देता अचानक उठून चालायला लागलात, तर तुम्ही त्या स्नायूंवर आणि सांध्यांवर अनावश्यक ताण टाकता, जे अजूनही झोपेत असतात. ही स्थिती सौम्य दुखापती, मुरगळणे आणि असंतुलनास पोषक बनते आणि याचाच परिणाम म्हणजे धोकादायक घसरण. ही सगळी प्रक्रिया अगदी शांतपणे होते. सुरुवातीला कोणताही स्पष्ट त्रास जाणवत नाही, पण हळूहळू शरीराचं नुकसान होत जातं आणि ते नंतर उघड होतं. मी तुम्हाला 79 वर्षीय सौ. वसुधा टिळक यांची गोष्ट सांगते. त्या कायम सक्रिय असायच्या. त्यांना लवकर उठून घरातील कामकाज स्वतः करणं फार प्रिय होतं. पण काही काळानंतर त्यांना पाय जड वाटू लागले. तरीही त्या हट्टाने पटकन चालून बाथरूमला जात राहिल्या. एक दिवस अचानक त्यांच्या गुडघ्यात आकस्मिक कडकपणा आला. त्यांनी संतुलन गमावलं आणि एका बाजूला पडल्या. त्यांच्या कुल्ह्यावर पलंगाचा कडा आदळला. सुदैवाने फ्रॅक्चर झाला नाही. पण त्या घटनेनंतर अनेक आठवड्यांपर्यंत त्या एकट्याने उठण्यास घाबरत होत्या. अगदी लहानशा कामांसाठीही त्यांना मदतीची गरज लागायची, कारण त्यांनी आपल्या शरीराला पूर्णपणे जागृत होण्यासाठी थोडाही वेळ दिला नव्हता. साधू संतांच्या तत्वज्ञानात एक मूलभूत तत्व आहे, चेतन जागृती. ते सांगतात की जागे होताना शरीर आणि मन हे अजूनही विश्रांतीच्या अवस्थेतून क्रियाशील अवस्थेत संक्रमण करत असतात. अशावेळी घाईघाईने कोणतीही कृती करणं हे शरीराच्या सन्मानाविरुद्ध ठरतं. म्हणूनच ते कोणताही व्यायाम, साधना किंवा कृती करण्यापूर्वी काही मिनिटं सौम्य हालचाली करतात, स्ट्रेच करतात, खोल श्वास घेतात आणि मनाला स्थिर करतात. या छोट्या कृती केवळ शारीरिक आरोग्य नव्हे, तर पूर्ण दिवसभरासाठी मानसिक ऊर्जा आणि भावनिक स्थिरता प्रदान करतात. मग तुम्ही काय करावं? जेव्हा तुम्ही जागे होता तेव्हा शरीराला जुळवून घेण्यासाठी थोडा वेळ द्या. अजूनही अंथरुणात असतानाच हातपायाच्या बोटांना सौम्य हलवा, टाचांना थोडं फिरवा, हात वरच्या दिशेनं ताणा, मग पलंगाच्या कडेला बसा, पाठ सावधगिरीनं ताणा, मान हळूहळू एका बाजूने दुसऱ्या बाजूला फिरवा. हे लहान लहान इशारे शरीरात रक्ताभिसरण सुधारतात, सांधे हालचालीसाठी तयार करतात आणि शरीरातील न्यूरोमस्क्युलर यंत्रणेला दिवसाच्या कामकाजासाठी सज्ज करतात.
या प्रक्रियेसाठी लागणारा वेळ फक्त 2 ते 3 मिनिटं, पण त्या 2-3 मिनिटांनी तुमच्या स्वायत्ततेत, संतुलनात आणि आयुष्याच्या गुणवत्तेत वर्षांची वाढ होऊ शकते. हे तुमचं शरीर आहे, ते थोडा सन्मान मागतं आणि त्याबदल्यात तुम्हाला दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा, संतुलन आणि स्थिरता देतं. आता आपण सर्वात गंभीर चुकांपैकी एका चुकीकडे पोहोचलो आहोत, ती जी वरकरणी अगदी साधी वाटते, पण शांतपणे तुमचं बळ, तुमचा आत्मविश्वास आणि समतोल हरवत राहते. अनेक लोकांना याचा अंदाजही नसतो, कारण ती सवय इतकी अंगवळणी गेलेली असते की ती दिसतही नाही. पण हीच सवय पुढे पडणं, हालचालीतील मर्यादा आणि शारीरिक अशक्तपणाचं मुख्य कारण ठरते. ती चूक काय आहे? जागे झाल्यावर आपल्या शरीराच्या उभे होण्याच्या पद्धतीकडे दुर्लक्ष करणं. अनेक ज्येष्ठ नागरिक झोपेतून उठताना झुकलेली पाठ, पुढे आलेले खांदे, खाली वाकलेली मान आणि अंगावर कोसळलेला धड अशा स्थितीत उठतात. ही एक अशक्ततेची प्रतिमा असते आणि याचा परिणाम केवळ श्वासोच्छ्वासावर होत नाही, तर शरीरातील अंतर्गत अवयवांवर, गुरुत्व केंद्रावर आणि स्थिरतेवर सुद्धा होतो. दुसऱ्या शब्दांत, दिवसाची सुरुवात आपण अशक्त श्वासोच्छ्वास, कमकुवत समतोल आणि चुकीच्या अंगावर भार टाकून करतो, हेही नकळत. या चुकीच्या मुद्रेमुळे दिवसाच्या पहिल्या काही तासांमध्ये चक्कर येणं, ठेचकाळणं आणि अपघात होण्याची शक्यता अनेक पटीनं वाढते. सकाळच्या वेळी घेतलेली चुकीची उभी बसण्याची मुद्रा शरीरावर गंभीर आणि अदृश्य परिणाम घडवू शकते. फुफ्फुसांच्या पिंजऱ्यावर दबाव आल्यामुळे रक्तातील ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतं आणि कमी ऑक्सिजन म्हणजे कमी ऊर्जा, अधिक थकवा, अधिक मानसिक गोंधळ. याशिवाय वाकलेला धड पचन संस्थेवर परिणाम करतो. पचनक्रिया मंदावते आणि त्यातून सूज, वायू, बद्धकोष्ठता यांसारख्या त्रासांना सुरुवात होते. आणि ही अडचण इथेच थांबत नाही. संशोधन सांगतं की आपल्या शरीराची मुद्रा थेट आपल्या मूडवर आणि स्मरणशक्तीवर परिणाम करते. जितकं तुम्ही झुकलेले असता तितकीच उदासी, निराशा आणि असुरक्षिततेची भावना अधिक असते. हे सगळं अतिशय शांतपणे घडतं. सकाळी तुम्ही बिछान्यावरून उचललेलं ते पहिलं पाऊल, ते या चक्राची सुरुवात असतं. मी तुम्हाला 81 वर्षीय श्रीमती मीनाक्षी लेले यांची गोष्ट सांगते. त्या खूपच सक्रिय होत्या. त्यांना फिरायला जाणं, पुस्तकं वाचणं, कुटुंबासोबत गप्पा मारणं आवडायचं. पण वय जसजसं वाढत गेलं, त्यांचं शरीर झुकलेलं राहतं याची त्यांना जाणीवच झाली नाही. त्या जमिनीच्या दिशेनं पाहत उठू लागल्या. सुरुवातीला सौम्य चक्कर यायची, मग घरात फिरताना थोडं डोकं फिरायचं. अखेरीस त्या घरातच पडल्या आणि पुढची कित्येक महिने त्या नीट चालूही शकल्या नाहीत. हे सगळं एकट्या एका सवयीमुळे घडलं. दररोज सकाळी उठताना शरीर झुकलेलं असायचं, ज्यामुळे समतोल हळूहळू बिघडत गेला. आणि जेव्हा एखादी लहानशी चूक घडायची, त्यावर लगेच प्रतिक्रिया देण्याची ताकदच कमी झाली होती. जे फक्त चालण्याची पद्धत वाटत होतं, ते प्रत्यक्षात एका मोठ्या संकटाचं गुप्त संकेत बनलं होतं. साधू संत सांगतात, आसन ही संकल्पना केवळ बसण्याची नाही, तर ती जीवनऊर्जेची एक भौतिक अभिव्यक्ती आहे.
त्यांच्या मते जागे होताना ताठ कणा, सरळ खांदे आणि समोर बघणाऱ्या डोळ्यांची दिशा हे सगळं तुमच्या जीवनप्रवाहाबद्दल तुमचा आदर दर्शवतं. ही शरीरजाणीव केवळ एक पवित्र भावना नसून ती तुमच्या आरोग्याशी निगडीत आहे. ही तुमच्या स्नायूंना, हाडांना, श्वासोच्छ्वासाला आणि मानसिक एकाग्रतेला आधार देते. जागे झाल्यावर भान आणि गरिमा राखून चालणं, मजबूत, स्पष्ट आणि स्वतंत्रपणे, हे दीर्घकाळ निरोगी राहण्याचं एक रहस्य आहे. मग काय करायला हवं? उभं राहण्यापूर्वी अंथरुणावरच बसून स्वतःचा कणा असा ताणा, जणू तुम्ही काही सेंटीमीटर उंच होताय. खोल श्वास घ्या, खांदे मागे खेचा आणि हनुवटी जमिनीशी समांतर ठेवा. पाय जमिनीवर ठेवताना धड ताठ ठेवा आणि नजर समोर, जमिनीकडे कधीही पाहू नका. सकाळच्या पहिल्या काही क्षणांमध्ये जे पाऊल तुम्ही उचलता ते पूर्ण जाणीवेनं उचला. लक्षात ठेवा, त्यावेळी तुमचं संपूर्ण शरीर एकसंधपणे कार्य करत असतं. हे साधं मुद्रा समायोजन केवळ तुमचं शारीरिक बळ वाढवत नाही, तर मानसिक स्पष्टता, आत्मविश्वास आणि जीवनाशी असलेलं नातंही बळकट करतं. तुमच्या दिवसातील पहिल्या हालचालींचं महत्त्व कमी लेखू नका. तुम्ही दररोज सकाळी जशा पद्धतीनं उठता तीच पद्धत तुमच्या वृद्धत्वाला आकार देते. आणि त्याहूनही मोठी गोष्ट म्हणजे हा परिणाम केवळ शरीरापुरता मर्यादित राहत नाही, तो मन आणि आत्म्यालाही प्रभावित करतो. तुम्हाला अधिक मुक्त, आत्मनिर्भर आणि ऊर्जावान बनवतो. तुमची शरीरमुद्रा सुधारणं ही एक अशी भेट आहे जी तुम्ही स्वतःला रोज देऊ शकता आणि भविष्यात ही कृती फार मोठा फरक घडवते. कदाचित हे सगळं ऐकून तुम्ही म्हणाल, अरे, मी तर हे सगळं वर्षानुवर्ष करतोय आणि अजूनपर्यंत काही वाईट झालं नाही. ही एक अगदी सामान्य आणि पूर्णपणे मानवी प्रतिक्रिया आहे. जेव्हा एखादी सवय आपल्यात अनेक वर्ष असते, तेव्हा आपला मेंदू एक खोटा विश्वास तयार करतो, कारण अजूनपर्यंत काही वाईट झालं नाही, त्यामुळे पुढेही होणार नाही. पण मानवी शरीर अशा पद्धतीनं काम करत नाही. शरीर हे एका पुलासारखं असतं. हळूहळू त्यात अदृश्य भेगा साचतात आणि एक दिवस कोणतीही चेतावणी न देता तो अचानक कोसळतो. वेळेचं सर्वात मोठं जाळं म्हणजे त्याचं शांतपणे हळूहळू कार्य करणं. अनेक वाईट सवयींमुळे तात्काळ काहीच घडत नाही, पण त्या हळूहळू तुमच्या शरीराच्या परिसंचरण व्यवस्थेवर, समतोलावर, स्नायूंच्या बळावर आणि प्रतिक्रिया देण्याच्या क्षमतेवर खोलवर परिणाम करत राहतात. बाहेरून सगळं नीटच दिसतं, पण आतून लहान लहान असमतोल, किरकोळ दुखापती, अनुकूलता कमी होणं हे सगळं साचत जातं. आणि हीच गोष्ट तुम्ही टिकवून ठेवलेलं स्वातंत्र्याच्या पाया हळूहळू खिळखिळा करत जाते. आणि मग जेव्हा पहिली मोठी घटना घडते, हृदयविकाराचा झटका, बेशुद्ध होणं, तेव्हा वाटतं की हे सगळं एकदमच घडलं. पण सत्य हेच असतं की वर्षानुवर्षे शरीराकडून येणाऱ्या सूक्ष्म चेतावण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा तो परिणाम असतो. एक फार सुंदर आणि विचारप्रवर्तक वाक्य आहे, तुम्ही आज जे करता ते शांतपणे तुमचं उद्याचं निर्माण किंवा विनाश करतं. काळजीपूर्वक केलेल्या लहान लहान कृती, शरीराबद्दल व्यक्त केलेले आदराचे इशारे, हे सर्व दररोज पेरलं जाणारं एक अदृश्य बीज आहे.
आणि जसं एका झाडाला वाढण्यासाठी किंवा सडण्यासाठी वर्ष लागतात, तसंच शरीरही आपल्या निवडीनुसार साठवत राहतं. परिणामी परिणाम मोठे होतात. म्हणून जेव्हा आपण सकाळच्या सवयींविषयी बोलतो, तेव्हा आपण केवळ साध्या कृतींबद्दल नाही, तर तुमच्या भविष्याच्या स्वातंत्र्याबद्दल बोलतो. जर आजपर्यंत तुम्ही अंथरुणातून उठताना घाई केली असेल, पाणी दुर्लक्षित केलं असेल, रिकाम्या पोटी कॉफी प्यायली असेल किंवा फार लवकर चालायला सुरुवात केली असेल, तरी यात दोष नाही. कारण जेव्हा तुम्ही योग्य गोष्टी करायला सुरुवात करता, तेव्हा शरीरात पुनर्जन्म घेण्याची विलक्षण क्षमता असते. आज तुम्ही केलेले छोटे छोटे बदल त्या शांत प्रक्रियांना अडवू शकतात, ज्या जर थांबवल्या नाहीत तर उद्याला त्रासदायक मर्यादा निर्माण करतील. हे अगदी जहाजाच्या दिशेतील बदलासारखं आहे. सुरुवातीला फारसं काही जाणवत नाही, पण काही आठवड्यांनी तेच बदल तुम्हाला एखाद्या वेगळ्याच किनाऱ्यावर घेऊन जातात. म्हणून हे माझ्याबरोबर होणार नाही असं म्हणण्याआधी स्वतःला विचारा, मी आजपासून कोणत्या प्रकारचं भविष्य घडवू इच्छितो? कारण वय काहीही असो, 60, 70, 80, फरक पडत नाही. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत पद्धती बदलण्याची आणि नव्यानं सुरुवात करण्याची वेळही आहे. आज तुम्ही जी प्रत्येक लहानशी काळजी घेता, ती तुमच्या स्वातंत्र्यात, बळात आणि आनंदात एक शांत गुंतवणूक ठरते येणाऱ्या कित्येक वर्षांसाठी. जर तुम्ही इथपर्यंत पोहोचला असाल, तर तुमचं वेगळेपण सिद्ध झालं आहे. जिथे बहुतेक लोक विचार न करता जुन्याच सवयी पुन्हा पुन्हा करत राहतात, तिथे तुम्ही सर्वात कठीण मार्ग निवडला, जागरूकतेचा. आणि हाच कोणत्याही बदलाचा खरा आरंभ असतो. हे समजून घेणं की तुमच्या रोजच्या लहान कृती तुमचं भविष्य कसं घडवतात, तुम्हाला दीर्घायुष्य, शारीरिक ऊर्जा आणि स्वातंत्र्याच्या मार्गावर घेऊन जातं. आता तुम्हाला समजलंय की ज्या गोष्टी लहान वाटतात, हळूहळू उठणं, जागे होताच पाणी पिणं, कॉफीपूर्वी थोडं अन्न घेणं, आपल्या मुद्रा आणि शरीराच्या हालचालींकडे लक्ष देणं, त्या खरं तर सगळ्यात मोठ्या गोष्टी आहेत. या लहानशा गोष्टी, ज्या बहुतांश लोक दुर्लक्षित करतात, त्या तुमचं बळ, समतोल आणि स्वातंत्र्य टिकवून ठेवणारे शांत आधारस्तंभ आहेत. आणि माझ्यावर विश्वास ठेवा, कोणीही माणूस हे महत्त्व तेव्हा समजून घेत नाही पर्यंत ते हरवलेलं नसतं. पण तुम्हाला त्या क्षणाची वाट पाहायची गरज नाही. तुमच्याकडे अजूनही तुमची गोष्ट बदलण्याची ताकद आहे. प्रत्येक सकाळ तुमच्यासाठी एक नवीन संधी आहे, तुमच्या शरीरात नव्याने जीवनशक्ती, समतोल आणि सुरक्षिततेचं बी पेरण्याची. आणि जितका अधिक तुम्ही या छोट्या क्षणांचा आदर कराल, तितकं अधिक तुमचं शरीर तुम्हाला ऊर्जा, हलकेपणा आणि साक्षर उपस्थितीसह प्रतिसाद देईल. वय वाढणं म्हणजे अधःपतन नव्हे. याचा खरा अर्थ आहे ज्ञान, मौनातील सामर्थ्य आणि अंतर्गत शांती. आज आपण जे काही बोललो, जर त्यानं तुमच्या अंतःकरणाला स्पर्श केला असेल, तर समजून घ्या, हे काही योगायोग नव्हतं. ब्रह्मांड नेहमीच आपल्या मार्गावर काही ना काही संकेत ठेवत असतं.
फक्त आपल्याला त्यांना ओळखण्यासाठी आणि स्वीकारण्यासाठी सजग राहणं गरजेचं असतं. कदाचित हा व्हिडिओ, ही माहिती, ही गोष्ट तुमच्यासाठीच तो एक संकेत होती, एक स्मरण की तुमची कथा अजूनही पूर्ण झालेली नाही. ती अजूनही प्रेमाने, जागरूकतेने आणि सामर्थ्याने लिहिली जात आहे आणि ती लिहिण्याचा पूर्ण अधिकार तुम्हाला आहे, तुमच्या स्वतःच्या हातून. तुमचं शरीर हे तुमचं पहिलं घर आहे आणि तुम्ही जेव्हा दररोज त्याची काळजी घेता, तेव्हा ती प्रत्येक कृती, प्रत्येक लहान इशारा हे त्या शरीरासाठी एक धन्यवाद बनतं, ज्याने आधीच तुम्हाला आयुष्यभर खूप काही दिलं आहे. म्हणूनच आता मी तुम्हाला एक विनंती करते, या व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल सुरू ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची प्रेरणादायी सामग्री वेळोवेळी मिळत राहील, ज्यामुळे तुम्ही तुमचं आयुष्य अधिक सजग आणि सुंदर बनवू शकाल. आणि खाली कमेंटमध्ये लिहा, मी दररोज माझ्या आरोग्याची काळजी घेण्याची निवड करतो, छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात करतो. ही केवळ एक कमेंट नाही, तर तो तुमच्या भविष्यातील समृद्ध, आनंदी आणि सशक्त जीवनासाठी दिलेला एक निस्सीम संकल्प आहे, ज्याचा तुम्हाला पूर्ण हक्क आहे. तुमचे आशीर्वाद सदैव पाठीशी राहू द्या. धन्यवाद.